प्रभाग क्रमांक सहा सर्व उमेदवारांचा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे विजय संकल्प. विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई हरपळे यांच्या प्रचारादरम्यान जनतेची मोठी गर्दी. फुरसुंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने फुरसुंगी नगर परिषदेसाठी अधिकृत उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय श्री संतोषभाऊ कांबळे, वरिष्ठ नेते संतोषभाऊ शितोळे देशमुख, प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार विशाल नाना हरपळे तसेच आणि सुपर्णाताई हरपळे यांनी आज शिवशंभू महादेव मंदिरात पारंपरिक विधी करून आपल्या प्रचाराची जोरदार सुरुवात केली. शुभारंभ प्रसंगी मंदिर परिसरात उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. शिवसेनेच्या झेंड्यांनी परिसर दुमदुमून गेला होता. ढोलताशांच्या गजरात कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या उत्साहाने उपस्थिती दर्शवली. महिलांचा लक्षणीय सहभाग विशेषतः जाणवत होता. यावेळी उमेदवारांनी देवी देवतांचे आशीर्वाद घेत प्रचाराची सुरुवात केली आणि आगामी नगरपरिषद निवडणुकीत विकास, पारदर्शकता आणि स्थानिक प्रश्नांचे मार्गीकरण करण्याबाबत निश्चित भूमिका मांडली. श्री संतोषभाऊ कांबळे यांनी जनतेसमोर बोलताना फुरसुंगी उरुळी देवाचीचा सर्वांगीण विकास, पाणीपुरवठा, वाहतूक सुधारणा, स्वच्छता व सुरक्षितता या मुद्द्यांवर आम्ही प्रामाणिकपणे काम करू असा विश्वास व्यक्त केला. इतर सर्व उमेदवारांनीही एकमुखाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने दाखवलेल्या विकासाच्या मार्गावर ठाम राहून जनतेच्या समस्या प्राधान्याने सोडवण्याचा निर्धार व्यक्त केला. शुभारंभ कार्या कार्यक्रमाला विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, युवक युवती, ज्येष्ठ नागरिक आणि मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. कार्यक्रमानंतर जनसंपर्क आणि प्रचार मोहीम अधिक वेगाने राबवण्याची घोषणा करण्यात आली.
तसेच सुपर्णा वहिनी हरपळे या आपल्या वतीनं मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. गावची परिस्थिती पाहता नानांनी गेल्या अनेक वर्षापासून गावात केलेली कामं पाहता नानांसारख्या माणसाची खऱ्या अर्थानं नगर आणि गावचा शंभू महादेव जागृत आहे, त्याचं दान नानांच्या पदरात शंभर टक्के टाकणारच. निवडणुकीमध्ये मशाल या चिन्हाचं बटन दाबून विशाल नाना तसेच सुपर्णा वहिनी आणि आपल्या सर्वांचा लाडका नगराध्यक्षपदाचा उमेदवार सनीभाऊ कांबळे यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करायचे. नानांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे सोसायटीच्या माध्यमातून नानांनी केलेली कामं असतील, पाण्याचा प्लॅन्ट असतील, तसेच सुपर्णा वहिनींनी कोरोनाच्या काळामध्ये मोफत पाणी टँकर पुरवठा असेल, तसेच महिलांच्या बाबतीत केलेली अनेक कामे असतील. नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे आपल्या अतिशय या अपेक्षा आज या सर्व तरुणांना आहे, सर्व ज्येष्ठांना आहे. वहिनी, तुम्ही त्याच पद्धतीने नानांची साथ देता याचा आम्हाला खरंच अभिमान आहे. आणि या सर्वांच्या जोडीला पक्षविरहितही अध्यक्षांचा असणारा संपर्क हा निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरेल. येणाऱ्या निवडणुकीला नानाच नव्हे तर आपण सर्वजणच उमेदवार आहोत अशा पद्धतीने आपण या सगळ्यांनी काम करायचंय. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून मतदानाचं आव्हान करायचंय. मी शहर प्रमुख या नात्याने पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मशाल या चिन्हाचं बटन दाबून विशाल नाना हरपळे, सुपर्णा वहिनी हरपळे तसेच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय सनीभाऊ कांबळे या सर्वांना विजयी करायचं आहे. या ठिकाणी मी आवाहन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर विशाल नाना हरपळे बोलतो. वहिनी
सुपर्णा किरण हरपळे. आज या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद वार्ड क्रमांक सहा मधनं तुमच्या सर्वांच्या कृपेने मशाल चिन्हावर इलेक्शन लढतीये. आज तुमच्या सर्वांची साथ मला पाहिजे. माझ्या महिला भगिनींसाठी, त्यांना सक्षम करण्यासाठी, या फुरसुंगी गावचा विकास करण्यासाठी आम्ही जे हे पाऊल टाकलंय त्याच्यात तुमच्या सर्वांची साथ आम्हाला मिळावी ही महादेवचरणी प्रार्थना करते. असंच तुम्ही आमच्या सदैव सोबत असावं ही प्रार्थना करते. आणि आता फक्त एकच ध्यास सांगते तुम्हाला, माझा एकच ध्यास, फुरसुंगी गावचा विकास.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सहामध्ये मी स्वतः आणि सुपर्णा वहिनी हरपळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मशाल चिन्हावर निवडणूक लढवत आहे. त्याचप्रमाणे आपल्या नगराध्यक्ष पदाचे एक सुशिक्षित उमेदवार ज्यांचा चेहऱ्याकडे पाहून आज आपल्याला समजेल, जरी ते आरक्षित नगराध्यक्षपद असेल तर या व्यक्तीकडे पाहून कोणी म्हणूच शकत नाही की व्यक्ती कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या जाती धर्माचा आहे, परंतु अशा व्यक्तींची त्या नगराध्यक्षपदासाठी इतकी गरज आहे की प्रशासनामध्ये काम करत असताना आपल्याला शहराध्यक्ष सुजित देवरेंनी सांगितलं की आपल्याला उठ म्हणलं की उठ आणि बस म्हणलं की बस ना म्हणणारा नगर नगराध्यक्ष आपल्याला नकोय. आपल्याला सनी कांबळेंसारखा एक सुशिक्षित हुशार, ज्यांना प्रशासनाची आणि कामकाजाची माहिती असा एक कणखर नगराध्यक्षपदाचा उमेदवार आपल्याला गरजेचा आहे, म्हणून आपण त्यांना या ठिकाणी आपल्या सोबत ते आपले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या उजव्या हाताला आमचे सहकारी शितोळे, सचिनजी शितोळे हेही प्रभाग क्रमांक अकरा मधून निवडणूक लढवत आहेत. खरं तर आम्ही प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु मी काल एका ठिकाणी जाऊ शकलो नाही, कारण मी माझ्या प्रभागामध्ये अडकलोय, त्यामुळं त्याही उमेदवारांना आपापल्या भागामध्ये प्रचार करायचा आहे, त्यामुळे ते यदा कदाचित येऊ शकले नसतील. परंतु मशाल चिन्हावर जवळजवळ सुजित आपले अठरा उमेदवार या ठिकाणी उभे आहेत.
अठरा
आपल्यासोबत तुतारीचे सहा उमेदवार आहेत, वंचित बहुजन आघाडीचे चार आहेत.
सहा वंचितचे चार.
असं आपलं संपूर्ण पॅनल या ठिकाणी प्रथमतः खरं सांगतो की कुणाला वाटतही नव्हतं की मशालवर पूर्ण पॅनल या ठिकाणी होईल, असं कुणाला वाटत नव्हतं, परंतु आम्ही युवकांनी समोर येऊन या ठिकाणी हा पॅनल करायचा प्रयत्न केला.
समोर सुद्धा काही दोन पॅनल आहेत, तेही त्या ताकदीचे आहेत, परंतु त्यांना करतायत आता की समोर जाऊन लढवायचे आहे. खरं तर मी फुरसुंगी उरुळीदेवची नगर परिषदेच्या या स्थापनेपासून किंवा त्याच्या अगोदर सगळ्यांनी पाहिलंय, अगदी ज्यांचं नगर परिषद होण्यासाठी समर्थन होतं ते सुद्धा लास्टला बदलले, अरे होईल की नाही, होईल की नाही, होईल की नाही. पण कायदे कानूनचा का त्या अभ्यास करून नगर परिषद स्थापन होणार म्हणजे होणारच. आणि नगर परिषद स्थापन झाल्याच्या नंतर महत्वाचे तीन चार कामं खऱ्या ठिकाणी होती. मी तर म्हणतो हा प्रचार मी एवढा जरी तुम्हाला सांगितला ना तर आपल्याला आत्ता एक दोन तासाची प्रभात फेरी काढायची सुद्धा गरज नाही, कारण तुम्ही ऐकलं म्हणजे तुम्ही शेजारच्या.